फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
कसं त्या सरकारांना असं चिमटीत पकडतो की नाही बघ.
लोक तर आहेतच हो, पण त्यापेक्षा मोठं काम ह्यो डब्बा करील बघा.
ह्या डब्याच्या पुराव्यामुळे मला जोश आलाय, पण हा जोश देणारा पुरावा, हा डब्बा तुला कुठे मिळाला?
त्याचं काय झालं, त्या दिवशी त्या फॉरेनच्या बाईच्या हातात ह्यो डब्बा बघितला.
तिकडे पलीकडे जरा ना खूप माकडं आहेत, खूप माकडं.
हो थांब ना, अरे हे खूप छान आहे, बघितलं का तू? बघ ना, बघ ना.
काय?
अरे खूप मस्त काढलंय ते, बघ ना बघ ना.
एक एक खूप छान आहे हे बघ.
ए, ए, आमचा फोटो काढ ना.
हा हा चालेल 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 चालेल.
हा काढ ना, काढ ना, आमचा काढ, आमचा काढ, चल नीटच उभा आहे, चल.
नीट उभा राहा, असं असं पिक्चर मधले हिरो सारखा.
हा ठीक आहे, ठीक आहे, हा ठीक आहे, हा चल.
अरे तुम्ही भांडण सोडा.
हा
स्माइल. <laughs> Ajinkya, look what she is doing.
चित्रा थांब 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 थांब, तुझ्या शेंड्या काढतो आता, थांब.
नाही थांबा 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 थांबा.
नाही नाही
आता काढ, आता काढ, काढ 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 काढ, कशी छान दिसते ना शेंडल.
सोड माझ्या शेंड्या, सोड सोड सोड. गप्प बस.
Chitra, you looking very
काय ग
ए, नाही करायचं, हे ह्याचे फोटो नाही काढायचे.
हे हेच ठेव.
नाही, असले फोटो नाही काढायचे,
अगं झालं हे रेकॉर्ड आता. अच्छा चल आता तू आमच्या दोघांचे फोटो काढ, चल आता.
हा हा दे दे कॅमेरा दे, काढ काढ.
हा
मला नाही जमणार.
अगं तू करून बघ, तुला शिकवते. चल घे घे, हे असं गळ्यात घालायचं.
हा शिकव शिकव शिकव.
अरे
पकड हे असं हात घाल इथून.
मामा मला भीती वाटते.
अगं काही नाही, चल चल घे.
अरे तू बघ, तू इकडे उभी, इथे उभी राहा, इथे उभी राहा, अशी अशी उभी राहा इथे बघ,
हा
हा
इथे नीलू, इकडे इकडे बघ, इकडे बघ. आता बघ ते ते दिसतंय ना इथे, इथे बघ.
हा,
आम्ही जसं चालू तसं तिथे कॅमेरा फिरव, ठीक आहे?
हा हे हा हा
नाही तर काय माझं आणि नीलूचं काय एकत्र होईल होईल, ते दाब, हे दाब,
पण हे चालू का होत नाहीये?
अगं हे बघ.
बस बस, झालं झालं, चालू झालं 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 चालू, हा झालं.
हा
पण तुम्ही केवढे लहान दिसता याच्यामध्ये.
हा ते बरोबर आहे, ते बरोबर आहे. आता आम्ही इकडे जाऊ, तू कॅमेरा तिकडे वळव फक्त,
हा
हा
ठीक आहे? म्हणजे आमचं एकत्र एक बरोबर शूटिंग आहे, ठीक आहे?
हो,
चल चल चल, आमच्या बरोबर चल, अशी बरोबर चल.
हो चल.
हळू हळू चला ना, मला मला नाही जमत आहे.
अरे जमेल जमेल,
अगं प्रयत्न कर ना, जमेल तुला.
हा हा हा.
हा दिसतंय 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 दिसतंय, चल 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 चल. हा अरे आमच्याकडे आमच्याकडे तिकडे कुठे बघते?
हाय हॅलो चित्रा.
अशी समधी गंमत झाली बघा.
बर,
आणि त्यांचं हे समज चालू होतं ना तेव्हाच मला जरा संशय आला होता, हे प्रकरण दिसतं तेवढं साधं सोपं नाही आहे. आणि वाड्याला मोडून काढायला मला ह्योच मार्ग पक्का वाटला आणि म्हणून तो निवडला मी.
ते सगळं समजलंय मला. मला सांग, हा कॅमेरा तुला कसा काय मिळाला?
अहो तीच सांगते ना व, एक बाईवरनं आपल्या पुराणात केवढी उलतापालत झाली होती ठाऊक आहे ना तुम्हासनी?
हा हा
आणि एक बाई आपल्या सख्या भावाभावात फूट पाडू शकते, मग हे तर आत्ते मामे भाऊ आहेत.
कोण?
अजिंक्य आणि सज्जन.
बरोबर. आणि तशी बी ही बाई काही साधी नाही हाय, सुंदर हाय, तरुण हाय.
हा, तू काय केलंयस?
मी माझ्याबद्दल बोलत नाही, त्या फॉरेनच्या बाईबद्दल बोलतीये.
हा
अहो त्या फॉरेनच्या बाईमुळे हे समज झालंय आणि एका बाईमुळे एकमेकांचा जीव घेणारी माणसं पाहिली आहे तो मी. हे डब्याचं काय घेऊन बसलं?
हा म्हणजे सज्जन. हा?
सज्जन.
ए
चुकली चुकली चुकली, बरोबर आहे अगं, बरोबर आहे.
ए ए चुकली चुकली चुकली. ए मी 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 ए आता मी आता मी आता मी
धर.
असं ना?
हा.
ये ए नाही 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 नाही
आता चुकली, आता चुकली,
नाही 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 मी परत मी परत मी परत मी परत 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 एकदा एकदा नाही मी परत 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 परत
नीलू काय तुम्ही काय पाहताय? खेळा तुम्ही. नीलू तिकडे.
मी एकदा परत परत.
Neelu, I am talking to you.
माझं खरंच ते रेषेवर पाय नव्हता पडला.
तू काय लहान आहेस का त्यांच्याबरोबर खेळायला? तुझा कॅमेरा कुठे आहे?
कॅमेरा? वाय?
मी जे विचारतोय त्याचं उत्तर दे, उलट प्रश्न विचारू नकोस.
पण तुला कशाला हवाय कॅमेरा?
तुझ्या त्या कॅमेरानी किती घोळ घालून ठेवल्याची कल्पना आहे का तुला? तू जे शूट केलं होतं ना माझं आणि चित्राचं गावाबाहेर, गाववाल्यांनी त्या शूटला माझ्यात आणि चित्रात काहीतरी आहे याचा पुरावा मानला आहे. आणि आता याचा निर्णय गावाची कमिटी घेणार आहे. आणि जर त्यांनाही वाटलं की माझ्यात आणि चित्रात काही आहे तर ते आमचं लग्न लावून देतील.
Are you in your senses? तू शुद्धीवर आहेस का अजिंक्य?
तू शुद्धीवर आहेस का? तू कशाला दिला त्याला कॅमेरा?
पण गाववाल्यांनी संशय घ्यायला असं काय आहे त्या कॅमेऱ्यात?
जे काही आहे ना ते गावासाठी पुरेसं आहे. अरे तुला कळायला हवं होतं ना. प्रत्येक वेळी काहीतरी घोळ घालून ठेवते.
अजिंक्य प्लीज, मी काहीच नाही केलं. ॲक्च्युली सज्जननी कॅमेरा मागितला आणि I just gave it to him. मला माहिती नव्हतं की तो त्याचा असा वापर करेल.
तुला कधीच काही माहीत नसतं. पण आता हे जे सगळं घडलंय ह्याला कोण निस्तरेल? अक्कादांच्या विरोधात कोण जाईल?
का डॅड काही करू शकणार नाही का? तुझ्याबद्दल कोणताही निर्णय घेण्याच्या अगोदर कोणी तुझ्या डॅडला विचारत नाही का?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना.
घ्या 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 मित्रांनो घ्या.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक
<laughs> आता कळलं काय?
हा.
आपण मनात आणलं ना तर काय पण करू शकतो, कळलं काय? हा
बरोबर. खरं आहे रे, तू लय भारी आहेस.
मग हा
पण काय रे सज्जन, तुला हे सगळं कसं काय जमतं?
जमतं म्हणजे? अरे अभिनेता आहे मी, नसा नसत नुसता अभिनय असा खेळतोय माझ्या.
वा.
नीलूच्या समोर गेलो, तिला बोललो मला कॅमेरा शिकव ना, मला तुझा कॅमेरा पाहिजे.
हा.
तिने लगेच दिला मला कॅमेरा.
मग?
तुला सांगतो, येऊ का आत?
सज्जन, तू आतमध्येच आहेस. You very naughty हा सज्जन.
<laughs> नॉटी नटी नटी, तू नटी आहेस नीलू.
What is nutty?
Nati picture heroine heroine.
Heroine? Why? का?
Camera camera आहे तुझ्याकडे, कॅमेरा आहे, तू हिरोईन आहेस, picture shooting.
Sajjan, you are absolutely whimsical. <laughs>
बरोबर, तुझ्यासारखाच.
What?
Camera shooting picture. Neelu shooting आवडतं करायला. तू मला कॅमेरा देशील? Shooting shooting
Camera?
acting
तुला तुला ऍक्टर बनायचंय?
acting acting actor actor मला ऍक्टर, पण मला कॅमेराबद्दल काहीच माहिती नाही आहे. मला कॅमेरा शिकवशील? शिकवशील कसं शिकवणार?
अरे डोंट वरी, मी तुला शिकवेन. ठीक आहे? हे बघ, हे असं दे बघू तुझा हात.
काय काय काय
असं हे कॅमेरा होल्ड करायचा, ठीक आहे? आणि हे झाकण असतं ना, हे हे असं असं खोलायचं, ठीक आहे? आणि हे जे बटन ना, हे दाब असं, हां बघ कॅमेरा ऑन झाला आता, ठीक आहे?
जमते जमते जमते.
कळलं आता? आता हे असं खोलायचं, इथून बघायचं, दिसतंय चांगलं?
वा वा वा, चांगलं वाटतंय. परत एकदा दाखव ना जर तुझ्या हाताने, जरा चांगलं वाटतंय.
अरे एकदम सोपं आहे, परत दाखवायची गरज नाहीये.
हा बरोबर,
एकदा तू हँडल करशील ना, तुला जमेल ते आपोआप.
जमेल जमेल, चालेल चालेल.
हां,
मला कॅमेरा देशील हा शूट शूटिंग शूटिंग करायला?
तुला खूप आवड आहे ना कॅमेरा शिकायची? ठीक आहे, तुला जेव्हा पण हवं असेल तेव्हा माझ्याकडे ये तू, मी तुला देईन कॅमेरा, ठीक आहे?
आत्ता आत्ता पाहिजे मला camera, please please Neelu, please please please.
आत्ता?
अ, अ, ठीक आहे, पण तू नीट वापर हा.
एकदम एकदम. मी तुझी कशी काळजी घेतो तशीच तुझ्या ह्या कॅमेऱ्याची पण काळजी घेईन मी. हां, घेऊन जाऊ?
अ, ठीक आहे, घेऊन जा.
हे सगळं पण घेऊन जातो. म्हणजे काय, हे कॅमेरा ठेवायला जरा उपयोगी पडेल ना.
अ, हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. घेऊन जा, घेऊन जा, सगळं घेऊन जा.
बरोबर की नाही? घेऊन जातो, सगळं घेऊन जातो मी, सगळं घेऊन जातो.
ठीक आहे, बाय. अरे हे हे पण हे पण हां, हळू हा.
हळूहळू वापरत. दे ना, दे ना, मी घेऊन जातो. हा, एकदम हळू, एकदम हळू.